नमस्कार मित्रांनो, मी Narangikar Vasant तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे माझ्या सोसायटीतील म्हणजेच हावरे स्प्लेंडर या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्तचा कार्यक्रम. आमच्या विभागातील अत्यंत जीवाभावाचे व आमचे मित्र जगदीश घरत व त्यांच्या मिसेस सौ तेजस्वी जगदीश घरत यांनीसुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली व आपले समुपदेशन केले. त्याचबरोबर आमच्या सोसायटीच्या कमिटीच्या वतीने आम्ही सुद्धा हजेरी लावली.
आमंत्रित केलेलं आहे, त्याबद्दल मी माझ्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि आपणा आपण सर्व इथे आलात त्याबद्दल आपले सगळ्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो की जेणेकरून आपण बाबासाहेबांची आठवण कायमची राहावी म्हणून आपण इथे आलेलो आहोत. मी आपणा सर्वांना प्रकाश जाधव, माझं नाव प्रकाश जाधव, सर्वांना माझ्या वतीने सविनय जय भीम करतो. आता आपण कुठलाही करतो ती वंदना केल्याशिवाय आपला कार्यक्रम पूर्ण होत नाही, म्हणून आपण ती वंदना घेणार आहोत. पण त्यापूर्वी आजचा दिवस एकशे तेहतीस वर्ष झाली बाबासाहेबांचा जन्म होऊन आपण हे गाणं ऐकलेलं असेल, सोनियाची उगवती.
कार्यक्रमाला उपस्थित बऱ्याच मान्यवरांनी महामानवाच्या या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. मनोगत व्यक्त करत असताना त्यांच्या समुपदेशाने उपस्थित असलेले सर्वच जण भारावून गेले. या कार्यक्रमावेळी आवर्जून सांगायचा म्हणजे एक सुवर्णयोग जुळून आला, म्हणजे आमच्या पाटील काकांचा पंच्याहत्तरीचा सोहळा आम्ही पार केला आणि त्यांचाही तिथे सत्कार करण्यात आला.
जनहिताचा आधुनिक भारताचा.
तर असा हा कार्यक्रम मी अटेंड केला. तुम्हीसुद्धा तुमच्या विभागामध्ये बाबासाहेबांची म्हणजेच आपल्या भारताच्या संविधानदात्याची या महामानवाची जयंती साजरी केली का? नक्की कळवा. जय भीम.
संविधानाची न्याय प्रणाली सुखाचे दिस हे घेऊन आली.
संविधानाची न्याय प्रणाली सुखाचे दिस हे घेऊन आली.
आज आम्हाला हक्क मिळाले,
आज आम्हाला हक्क मिळाले.
ही लोकशाही पहाट झाली.
ही लोकशाही पहाट झाली.
मूल्यवान आहे राज्य घटनेचा प्रभाव.
मूल्यवान आहे राज्य घटनेचा प्रभाव.
संदेश जनहिताचा आधुनिक भारताचा.
संदेश जनहिताचा आधुनिक भारताचा.
निर्माता भीमराव.
निर्माता भीमराव.
निर्माता भीमराव.
निर्माता भीमराव.
सम्मा सम्बुद्धो बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो संघं नमामि. तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समा।
चा
बंधुत्व, न्याय, समता देशा.
श्री कदम साहेब आहेत, या यादव यादव साहेब आहेत, जाधव साहेब आहेत. तर एकशे तेहतीसव्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत असताना त्यांनी दिलेलं संविधान ही सर्वात मोठी या देशाला जी भेट दिलेली आहे, आज त्याची खरोखर नितांत गरज आहे. आज तुम्ही सभोवतालची राजकीय परिस्थिती बघता, आजचं राजकीय वातावरण बघता, दूषित झालेलं वातावरण जर स्वच्छ करण्याची ताकद असेल तर ती संविधानामध्ये आहे. आज आपण जे मतदान करतो, आज मतदान करतो, आपला अधिकार दाखवतो. आज समाजाला भेटलेला अधिकार सर्वात मोठा मूलभूत अधिकार जे आपल्याला कोणी मिळवून दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची एकशे तेहतीसव्या जयंती सर्व भारतभर नाही तरी देशामध्येही साजरी होत आहे आणि ती आज साजरी करतोय. माझी एकच विनंती आहे की आज आपल्या देशाची गरज आहे संविधान वाचवण्याची. आज तुम्ही राजकीय परिस्थिती बघितली, जातीवाद, धर्मवाद हा अतिशय वाढत चाललाय, मतभेद, मततेढ, समाजात तेढ अतिशय वाढत चाललाय. तर त्याला आवर घालायचा असेल तर या, या दोन हजार या सर्वात जी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला अमूल्य भेट दिली तिला जर वाचवायची असेल तर येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या आपल्या इथे तेरा मे ला मतदान आहे, तर ते मतपेटीतून व्यक्त व्हायला पाहिजे, बटन दाबून तुम्ही ते व्यक्त केलं पाहिजे. तर या देशातला जातीवाद, धर्मवाद हा नष्ट होईल. एवढं शब्द संपवतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण भीमराव आंबेडकर जी का एक सौ तैंतीसवां जयंती है, इसमें मैं आप सभी लोगों को हावरे स्प्लेंडर सोसाइटी के तरफ से शुभकामना देता हूं। और जहां तक मुझे इनकी जो भी जानकारी है, बाबा साहब ने अपनी ज़िंदगी में बहुत संघर्ष किया है और उस उस संघर्ष में जो कुछ भी आ, आ, उसमें दो चार चीज़ें मुझे समझ में आई है। एक है कि आदमी को ज़िंदगी में सतत प्रयास करना चाहिए। ज़िंदगी में सीखने के लिए कोई उम्र का लिमिट नहीं है, हमें सीखते रहना चाहिए। दूसरा, एजुकेशन का एक बहुत बड़ा महत्व है। उन्होंने काफ़ी मेहनत करके शिक्षा पाई थी और बहुत बड़े विद्वान थे और उन्होंने हमारे कॉन्स्टिट्यूशन की जो रचना करी है, जिसके लिए जिससे देश आज चल रहा है जिसके रास्ते पर। तीसरा है कि उन्होंने एक और चीज बताया कि हमें हर आदमी का आत्मसम्मान करना चाहिए, हर आदमी का एक सेल्फ रिस्पेक्ट होना चाहिए और उसके लिए हमें सबको इक्वल ट्रीट करना चाहिए, सब लोग इक्वल हैं। और तो यही मेरी कुछ जो जानकारी है और मैं चाहता हूं कि उनके जो भी सिखाए गए मार्गदर्शन है उसका हम फॉलो करें। धन्यवाद।
आज म्हणजे मी आमच्या गावाकडे जेव्हा औरंगाबादला होते तिथे हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे साजरा केला जातो आणि तिथल्या युनिव्हर्सिटीला सुद्धा नाव बाबासाहेबांचं दिलेलं आहे, हे तुम्हाला माहितीच असेल. तर त्यामुळे बाबासाहेब आमचे जवळचे. पण आज मी इथे कार्यक्रमाला आली आहे. काकांना मी बोलले की काका मला यायचंय कार्यक्रम कार्यक्रम अटेंड करायचा आहे. तर काका नक्की ये, आम्हालाही छान वाटेल आणि तुलाही छान वाटेल. तर आज बाबांच्या एकशे तेहतीसावी जयंती मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर बघा, शिवाजी महाराज आणि ह्या दोघांबद्दल बरं बोलण्यासारखं भरपूर काही इतिहासात वाचलं. म्हणजे अगदी तिथं येऊन काहीतरी करून किंवा पाठ करून बोलण्यासारखं असं नाहीये, सहजच सगळं लक्षात येण्यासारखं आहे त्यांचं. सगळ्यात मोठी गोष्ट संविधान. आज मी इथं माईक घेऊन उभी आहे कारण आहे फक्त बाबासाहेब. त्यांनी कुठेतरी समानता दाखवली, स्त्री पुरुष समानता, जेवढे संविधानामध्ये मुद्दे मांडले त्या मुद्द्यांमुळे आज आपला भारत देश आज सगळ्या जगामध्ये चांगला झाला. कारण जेवढे बाकीच्या जगात जाती धर्म नाहीये तेवढे आपल्या इथे, पण आपल्या इथे कोणतीही जात आणि धर्म वेगळी दिसून येत नाही, फक्त संविधानामुळे आणि एकत्र राहतात. तर खूप चांगली गोष्ट आहे. शिवाय समानता, समानता ही पण फार मोठी गोष्ट आहे. तर मी आधी जे वाचन केलं किंवा पुस्तकात जे वाचलं त्याच्यामध्ये त्यांची परिस्थिती खूप हलाखीची होती आणि त्या परिस्थितीत त्यांच्या वडिलांनी म्हणजे रामजी असताना त्यांना खूप वेगळे अनुभव आले, वेगळ्या बसून शिकावं लागायचं आणि ह्या अनुभवावरून किंवा बालपणात ह्या ज्या भेदभावाच्या ज्या भावना होत्या त्यांच्या मनात खूप खोलवर रुतल्या गेल्या आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं की आता ह्या सगळ्या गोष्टी बदलून राहायच्या आणि ह्या बदलल्या सुद्धा त्यांनी. एक गोष्ट माझ्या कानावर सांगितली होती की बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन जे आहे फार संघर्षाचं झालं. जेव्हा ते शिकत असताना, म्हणजे ती कहाणी मी ऐकली आहे की त्यांचं एवढं शिक्षण त्यांनी चिकाटीने केलंय की त्यांच्या म्हणजे जे तिथे अभ्यासाला बसले होते ज्या रूममध्ये, त्या रूमच्या तिथून लग्नाची वरात गेली तर त्यांना कळलं सुद्धा नाही, म्हणजे एवढं मन लावून त्यांनी केलं आणि म्हणूनच ते संविधान लिहिलं. आणि आज त्या संविधानामुळे मी पण तुमच्या समोर आहे, आपण सगळे एकत्र आहे, आपला भारत देश पुढे आहे. जय माता.
सर्व मान्यवरांचे मनापासून धन्यवाद. एकशे तेहतीसावी आंबेडकर जयंती.
जयंती बाबासाहेब आंबेडकर जयंती यांना मी अभिवादन करून एक कविता सादर करणार आहे. अंधाऱ्या छिद्राखाली तू प्रकाश परत पेरत गेलास, दावे होते विषमतेचे, तू समतेवर अडून बसला. केवळ ज्ञानाच्या जोरावर तू मिळवलास जगी सन्मान, जवळ केले सगळ्यांना विसरून युगांचा कटू अपमान. तुझ्या हातही लेखणी होती, तिचा वापर विवेकाने केला आणि या खंडप्राय देशात सशक्त लोकशाहीचा पाया रचला. द्वेषाचा बदला द्वेषाने नाकारले तू हे विधान, ज्याला खात्री खात्री करायची असेल त्यांनी वाचावे संविधान. धन्यवाद.
नमस्कार, मैं शिवम सिंह, हावरे स्पेंडर सोसाइटी का चेयरमैन। बाबा साहब के बारे में बोलना सूरज को दिया दिखाने के जैसा है। बाबा साहब के बारे में बोलना तो बहुत बड़ी बात है। हम कार्यकर्ता के रूप में जो काम करते हैं वही आपको बता सकते हैं कि बाबा साहब के जो है कदमों पे चलकर हम समरसता और शिक्षण का प्रचार प्रसार कर रहे हैं। यही हम बाबा साहब के जीवन से हमें बहुत कुछ मिला है। बाबा साहब की जो सामाजिक समरसता के बारे में जो बताया है, उसके बारे में बहुत कुछ हमको मिला है, वो काम हम कर रहे हैं। वही सबको बताएं कि समरसता और शिक्षण, शिक्षण बहुत जरूरी है। बच्चे आगे बढ़ेंगे तभी आगे बढ़ेंगे, समाज आगे बढ़ेगा। जय हिंद, जय महाराष्ट्र।
सांगितले दोन शब्द, त्याच्यावर तुम्ही अंमल करून त्या मार्गावर तुम्ही चालले तर खरंच संविधान वाचेल. संविधान वाचेल म्हणजे देश वाचेल.
त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आमची एम सी कमिटी इथे उपस्थित राहिली, त्याचबरोबर त्यांनी आम्हाला हा जो हॉल विना अनुदानित पद्धतीने आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आमचे प्रेरणास्थान निळे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. धन्यवाद. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण एक नारा देऊ. जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.